भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त संगमनेर तालुक्यातील निळवंडे येथील स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरात विद्यालयातील विद्यार्थ्यांना क्रिकेट तसेच टेनिस बॉल खेळण्याचं किट भेट देण्यात आलं. यावेळी मेजर सोनवणे बोलताना म्हणाले की या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खेळ व क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन मिळून त्यांच्यातील कौशल्य विकसित होण्यास मदत होईल. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत देशसेवेनंतर समाजसेवा व वारकरी संप्रदायाची सेवा करणं हे एकमेव उद्दिष्ट ठेवलंय. माझ्या समाजाची, मातीची सेवा व विद्यार्थी हित जोपासण्याचे शेवटपर्यंत कार्य करणार आहे. आपण एखाद्याच्या कामी आल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य बघण्यामध्ये मला आनंद वाटतो. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर मेजर महेंद्र सोनवणे यांचा सन्मान व सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच शालेय परिसरात विविध देशभक्तीपर गीतं, सांस्कृतिक कार्यक्रम यांचं आयोजन झालं. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरला तो विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य भेट देण्याचा उपक्रम. क्रिकेट व टेनिस बॉल किट मिळाल्यानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद उसंडून वाहताना दिसला. यावेळी निळवंडे ग्रामपंचायतीचे सदस्य प्रभाकर पवार यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करताना सांगितलं की विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिकच नव्हे तर क्रीडा क्षेत्रातही समान संधी मिळाली पाहिजे. ग्रामीण पातळीवर अशा स्वरूपाचं साहित्य मिळणं ही मोठी जमेची बाजू ठरेल. यावेळी मेजर सोनवणे यांचे आभार मानले. निळवंडेचे सरपंच शशिकला पवार, उपसरपंच भाऊसाहेब बाहेर, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वर्ग तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. उपस्थितांनी या उपक्रमाचे कौतुक करून अशा कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, संघभावना व शारीरिक तंदुरुस्ती विकसित होईल असं मत व्यक्त केलं. या उपक्रमाबद्दल काँग्रेसचे युवा नेते विकास पवार बोलताना म्हणाले,
मेजर महेश सोनवणे यांना मी काल फोन केला होता. सहज आमचे सहकार महर्षी भाऊसाहेब संतोष थोरात विद्यालयाचे हेडमास्तर महागाडे सर यांनी माझ्याकडं किटसाठी मागणी केली. शालेय क्रीडा खेळासाठी किटची मागणी केली होती. तर मी सहज मेजर साहेबांना फोन करून विचारलं, म्हटलं मेजर साहेब, अशी अशी आमच्या शाळेसाठी गरज आहे. त्यांनी पुढल्या कोणत्याही आडेविडे न घेता एका मिनिटात म्हणे मी उद्या कार्यक्रमाला येतो, 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला येतो आणि तुम्हाला ती शालेय क्रीडा स्पर्धेची किट पण देतो. तर त्यांनी शब्द पाळला आणि आमचा शब्द धरला. त्याबद्दल मेजर साहेब महेश सोनवणे यांचे खूप खूप आभार.
की याप्रसंगी माजी सरपंच रायभान पवार, मच्छिंद्र पवार, प्रभाकर पवार, विकास पवार, सामाजिक कार्यकर्ते सुनील उकिरडे, पोपटराव पवार, सुभाषराव पवार, उत्तम गणपत पवार, बाळासाहेब सुभाष पवार, कीर्तिकुमार उकरडे, रावसाहेब वारे, प्रसाद जोंधळे, शिवनाथ पवार, हेमंत पवार, मुख्याध्यापक माघाडे सर, त्याचप्रमाणे बाळासाहेब पवार, भाऊसाहेब पवार, चेअरमन सुभाष शिवराम पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, आज 15 ऑगस्ट, या 15 ऑगस्टच्या दिनानिमित्त आज आमचे खास करून आमच्या परिसराचे सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे ते असे आमचे बंधू महेश भाऊ सोनवणे यांनी आज आमच्या भाऊसाहेब संतोजी विद्यालयाला मुलांना खेळण्यासाठी त्यांनी काही साहित्य दिलं.
जेणेकरून शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण वेगवेगळे असतात. काही मुलं अभ्यासात हुशार असतात, काही शैक्षणिकमध्ये जातात, काही खेळाडू होतात आणि त्यापैकी आमच्यासारखे काही विद्यार्थी, मागच्या बँचेचे विद्यार्थी आज समाजासाठी आम्ही सुद्धा शैक्षणिक क्षेत्रात न जाता सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही कार्यरत असतो. आणि खूप आजचा हा भारताचा महोत्सव वास्तविक पाहता महेश भाऊचं काम बघता अतिशय गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात धावून जाणारा हा अवलिया आहे. आणि आज आमचे विकास भाऊ पवार, ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत विद्यमान सदस्य आमचे प्रभाकर पवार यांनी भाऊंकडं आपल्या शाळेला काहीतरी भेटवस्तू द्यावं म्हणून कुठल्याही आडेवडे न घेता त्यांनी आज आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी साहित्य दिलं. त्याबद्दल मी माझ्या निळवंडे गावाच्या वतीनं सर्व मित्र परिवार उपस्थित आहे. इथं आमच्या निळवंडे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच भाऊसाहेब पवार आहे. त्याचप्रमाणे आमच्या निळवंडे सोसायटीचे विद्यमान चेअरमन सुभाषराव पवार, पोपटराव पवार,
15 ऑगस्ट आपण इंडिपेंडन्स डे साजरा करत आहोत. आपल्या देशाला जवळजवळ आता 79 वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन आणि त्या उपलक्षमध्ये आपण दरवर्षी 15 ऑगस्ट म्हणजे आपलं एक फेस्टिवल आहे. जसे बाकीचे सण असतात, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, हे आपल्या आपण 15 ऑगस्टच्या दिवशी काय करतो? झेंडावंदन करतो, बरोबर ना? अजून काय करतो? नंतर आपण परत विसरून जातो. आपली देशाविषयी काहीतरी कर्तव्य आहेत. म्हणजे आपण आपल्या कर्तव्यांपासून फक्त आपल्याला दोनच दिवस आठवतात, एक 26 जानेवारीला आणि दुसरं 15 ऑगस्टला. तसं नाही करायचं. आपण एक ह्या देशाचे नागरिक आहे. बाकीच्या देशांमध्ये त्यांना अशा अटी का जो जो म्हणजे मनुष्य जन्माला येतो त्यांना 5 वर्ष कमीत कमी देशासाठी सेवा करायची असते, नंतरच त्याला गव्हर्नमेंट सर्व्हिस वगैरे भेटत असते. तसं आपल्या देशात नाही आहे, परंतु तरी आपण देशसेवेचं भान सगळ्यांनी ठेवायचं आणि आपल्या देशाविषयी सगळ्यांना हे वाटलं पाहिजे. मी माझे मित्र आहे विकास भाऊ, अंकल पवार यांनी मला एक छोटासा फोन केला त्या दिवशी, म्हणून आपल्या शाळेमध्ये थोडंसं स्पोर्ट्सचं साहित्य पाहिजे. त्यांनी जी जी लिस्ट दिली, त्यांनी तर लई छोटी लिस्ट दिली, मला मोठी लिस्ट पाहिजे होती. <laughs> चालन अजून मी तर आपल्या परिसराचा आहे, आपलंच आहे. कधी पण काही हेल्प लागली, मी कायम आपल्यासाठी राहीन. सर्वांना परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.